अमरावती आरटीओ विभागाची सारथीची वेबसाईट अपडेट करण्यासाठी बंद होती, त्यामुळं अनेकांचे ड्रायव्हिंग लायसन्स रखडले होते. सलग दहा दिवस वेबसाईट बंद असल्यानं अमरावती आरटीओ विभागाची सर्व ऑनलाईन कामे बंद होती. त्यामुळं अमरावती, यवतमाळ, वाशिम, buldhana आणि akola जिल्ह्यातील लोकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागला. दरम्यान ही वेबसाईट पुन्हा सुरू झाल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला आहे.
गेल्या एक फेब्रुवारीपासनं सारथी प्रणालीमध्ये अपडेशन सुरू असल्याने तर ती बंद आहे. सारथी प्रणालीवर लायसन्सविषयक सर्व कामं केली जातात. नवीन लायसन्स असेल, लर्निंग लायसन्स असेल, डुप्लिकेट लायसन्स असेल किंवा चेंज ऑफ ॲड्रेस असेल लायसन्सचा, तर याविषयक सर्व कामं सध्या बंद होती. आज सकाळी पासनं सारथी प्रणाली पूर्ववत सुरू झालेली आहे. तर आत्ता ज्या काही नागरिकांची कामं अडलेली असतील, थांबलेली असतील, तर त्यांनी कार्यालयात संपर्क केल्यास आपण त्यांची कामं त्वरित करून देण्याचा प्रयत्न करूया. गेल्या एक तारखेपासून पूर्णपणे सारथी बंद असल्यामुळे साधारण अंदाजे सांगता येईल की दोन ते अडीच हजार लोकांची कामं थांबलेली असू शकतात.